तालुक्यात नदीपात्राकडे पाण्याची पातळी वाढत आहे. माणगाव तालुक्यात पावसाची संततधार मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे. कोणत्याही क्षणी नदीपात्रात पाणी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. जे आजूबाजूला असणाऱ्या शेतकऱ्यांना विनंती, आपली गुरं ढोरं, काही वाहनं काय असतील ते काढून घ्यायची आहेत. कधीही पाणी वाढू शकतं, त्यामुळे आपण सतर्क राहायचं आहे. कोणी नागरिकांनी नदीकडेला थांबू नये. जे असतील त्यांनी एका साईडला थांबायचं आहे आणि विनाकारण कोणी घराबाहेर पडू नका.
गावाडी गावामध्ये ढगफुटी पाऊस झालेला आहे. इतका वड्याला पूर आला या, आता महापूर आलेला आहे, महापूर इतका आज आजपर्यंत कधीच आम्हाला वाटलं नव्हतं इतकं पाणी येईल. ते असं पाणी आलंय, महापूर वड्या नाल्या समजा एक झालेले आहेत.
थांबा की, वरडू नको, वरडू नको, वरडू.
त्यामुळं आज इतका पाऊस झालाय, ढगफुटी पाऊस झालाय. राहण्या प्रत्येकाला रान करत असं कुठं राहिलंच नाही असं.
टाका उडी. ए, थांब की बेटा, बोल तू.
अतिवृष्टीमुळे भरपूर पाऊस वड्याला पाणी आलं नाही.